मुंबईतल्या रेल्वे स्थानकावरील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे, कारण मुंबईच्या चर्चगेट रेल्वे स्थानकावरती मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडलेली आहे. आठ जुलैला घडलेल्या या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज एबीपी माझाच्या हाती लागलेलं आहे आणि यावेळी अश्लील वर्तन करून हा मुलगा पळ काढत होता. मात्र पीडित मुलीने या मुलाचा पाठलाग केला, त्याला पोलिसांच्या हवाली केलं आणि विशेष म्हणजे काही दिवस आधीच सीएसटी रेल्वे स्थानकावरती एक्सप्रेसमध्ये अशाच प्रकारे एक घटना घडलेली होती, तिच्याशी अश्लील वर्तन झालेलं होतं. सजग तरुणी ईशा चिटणीस हिने हा व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला आणि त्यानंतर माझाने ही बातमी दाखवल्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाला अटक केलेली होती. आणि पुन्हा एकदा सीएसटी रेल्वे स्थानकावरती असाच प्रकार, दोनही घटनांमध्ये आपल्याला तरुणी सजग असल्याचं पाहायला मिळतंय. या घटनेमध्ये देखील त्या तरुणीने पळत जाऊन त्या मुलाला पकडून दिलेलं आहे. तर आधीची सीएसटी वरची जी घटना होती त्या मुलीने तो व्हिडिओ शूट केला, तो व्हिडिओ तिने फेसबुकवरती त्याचबरोबर सोशल मीडियावरती तिने टाकला आणि त्यानंतर एबीपी माझाने ती बातमी लावल्यानंतर लावून धरल्यानंतर त्या संदर्भात पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मात्र या ठिकाणी प्रश्न हा उपस्थित होतोय की रेल्वे पोलीस नेमकं काय करतात, काय चालू आहे? चर्चगेट स्टेशन असू देत किंवा सीएसटी स्टेशन, अत्यंत वर्दळीची स्थानकं आहेत, मोठी स्थानकं आहेत, मुंबईतली ही स्थानकं आहेत आणि त्याचवेळी जर रेल्वे पोलीस सजग नसतील, रेल्वे पोलीस या संदर्भात काय करतात हा प्रश्न आता उपस्थित होतोय. महिला सुरक्षित आहेत की नाही हा तर बेसिक प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वीचा सीएसटी वरचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण पाहू शकतोय आणि आज चर्चगेटमध्ये घडलेली ही घटना. आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकर आता आपल्याबरोबर आहे आणि त्याच्याबरोबर काही तरुणी देखील आहेत. अक्षय, नेमका आता तू कुठे आहेस आणि या सगळ्या तरुणींचं या दोन घटनांनंतर म्हणणं काय आहे, त्यांना वाटतंय का सेफ महाराष्ट्रामध्ये रेल्वे स्थानकांवरती?
रेल्वे स्टेशन आहे ते देखील ठाणा रेल्वे स्टेशन आहे, खूप मोठं आहे. आपल्याबरोबर काही तरुण आहेत ज्या रोज ट्रॅव्हल करतात, रस्त्यांवर असेल, रेल्वे रेल्वेमधून असेल, आता हा मोठा स्टेशन आहे. आपण त्यांच्याकडे विचारूया की त्यांना नेमकं या विषयावर आता सध्या काय वाटतंय. गेले अनेक दिवस बातम्या बघते आहेत, अनेक विनयभंगाच्या घटना झाल्या आहेत, रेल्वे पोलीस समोर येतात पण ते काही करत नाही, मुलींना बोलतात तुम्ही बघू नका. काय वाटतं एकूण हे सगळं बघितल्यानंतर?
काही तांत्रिक अडचणींमुळे अक्षयचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. मात्र पुन्हा एकदा प्रश्न हा उपस्थित होतोय, मुंबईमध्ये या ज्या दोन घटना गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या आहेत त्यानंतर मुंबईमध्ये रेल्वे स्थानकांवरती महिला सुरक्षित आहेत की नाही आणि रेल्वे पोलीस काय करतायत? सीसीटीव्हीमध्ये ही घटना कैद झालेली आहे, आठ जुलैची ही घटना आहे आणि या घटनेमध्ये स्पष्टरित्या आपल्याला पाहायला मिळतंय की तरुणी त्या मुलाच्या मागे धावत गेली, तिने त्या मुलाला पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलेलं आहे. मात्र इथे कुठेही सुरक्षा रक्षक आपल्याला पाहायला मिळत नाहीये. तरुणींनी करायचं म्हणजे नेमकं काय करायचं असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. काही दिवसांपूर्वी सीएसटी स्थानकावरती अशाच पद्धतीची घटना घडलेली होती. त्या मुलीने तर तो व्हिडिओ पूर्ण तिच्या मोबाईलमध्ये शूट केला होता, त्यानंतर ती पोलिसांकडे देखील तात्काळ गेलेली होती. तिने त्या पोलिसांना जे घडलं होतं तेही दाखवलं होतं, मात्र तरी देखील त्या पोलिसांनी या सगळ्या संदर्भातली कुठलीच दखल घेतली नाही आणि त्यानंतर तिने तो व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकला होता. एबीपी माझाच्या हाती तो व्हिडिओ लागला आणि एबीपी माझाने ती बातमी दाखवल्यानंतर पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली. इकडे या तरुणीने पोलिसांना त्या आरोपीला पकडून दिलेलं आहे. मग पोलीस नेमकं काय करतायत, त्यांचं काम काय आहे, तरुणी सुरक्षित नाहीये, त्यांना सुरक्षितता कोण देण्याची जबाबदारी नेमकी कोणाची आहे, असे सगळे बेसिक प्रश्न आता या घटनांनंतर उपस्थित होतात. मुली सजग झालेल्या आहेत, एवढीच एक याच्यातली जमेची बाजू किंवा आपल्याला एक बरी गोष्ट म्हणायला हवी आहे. अभिनेत्री गिरीजा ओक आता आपल्याबरोबर आहे. गिरीजा, गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या या दोन घटना आता आपल्याला पाहायला मिळतात, तुझी पहिली प्रतिक्रिया या सगळ्या संदर्भातली?
काय नक्की प्रतिक्रिया असावी याबद्दल भयानक वाटतं हे सगळं.
हम्म
आणि आता फॉर्च्युनेटली माझ्यावर ट्रेनमध्ये प्रवास करायची वेळ ऑलमोस्ट येतच नाही, पण मी माझ्या कॉलेजमधला एक खूप मोठा काळ रोज ट्रेनमध्ये प्रवास करून काढला होता.
हम्म हम्म
एकच सेकंड, एकच सेकंड. मी खूप मोठा काळ ट्रेनमध्ये प्रवास करून काढला होता आणि त्या दरम्यान सुद्धा ह्या अशा गोष्टी होत असायच्या.
हम्म
इनफॅक्ट ह्यासारखी खूप सिमिलर घटना माझ्या शेजारच्या मुली बाबत घडली होती. अगदी माझ्या शेजारी उभी असताना मागून एका माणसाने तिला ग्रोप केलं होतं.
हम्म हम्म
आमची दोघांची काहीच ओळख नव्हती त्या मुलीची आणि माझी, पण ती रडायला लागली होती त्या क्षणी. आम्ही ट्रेनमध्ये चढत होतो, तिथे मागे वळून त्या मुलाला पकडायचा तर प्रश्नच नव्हता, कारण एका मोठ्या गर्दीच्या लाटेने आम्हाला ट्रेनच्या आत ढकललं. आम्ही दोघी जणी ढकलल्या गेलो पलीकडच्या बाजूला आणि ती फक्त एका ठिकाणी उभं राहून खाली बघून रडत राहिली ऑलमोस्ट एक तास पुढचा आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचेपर्यंत.
हम्म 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 म्हणजे परिस्थिती काहीच बदलली नाहीये.
तिला तिचं सांत्वन कसं करावं हेही मला कळेना, नक्की त्या घटनेबद्दल काय करावं हेही कळेना.
हां.
मागे फिरून त्या माणसाचा पाठलाग करता येणं शक्य नसतं. त्याला धरून आपण नक्की काय करणार? त्यांनी चार माणसं शिट्टी वाजवून बोलवली तर आपण काय करणार? मदतीला लोक येतील का नाही खात्री नसते.
हम्म हम्म
अशा असंख्य घटना माझ्या डोळ्यांसमोर घडलेल्या आहेत. मी अनेक पोरांना हाणून काढलंय रेल्वे प्लॅटफॉर्मवरती, तेव्हा ती धमक माझ्यात होती किंवा तेव्हा आपण कदाचित त्या ॲड्रेनलिन रशमध्ये हा विचार करत नाही की ह्यांनी उलटून मला मारलं तर मी काय करणार आहे, तेव्हा ते होऊन जातं.
हम्म हम्म हम्म
पण हा एक खूप मोठा प्रश्न आहे आणि पोलीस काय करतायत, रेल्वे सिक्युरिटी काय करते, आपण काय करायला हवे, हे सगळे विविध प्रश्न आहेत. या व्यतिरिक्त मला असं पर्सनली वाटतं की मुलींना आता म्हणजे आम्ही कमांडो ट्रेनिंग द्यायला हवंय का? लहानपणापासून आपण जसे आपण हिला नाचाच्या क्लासला घालूया, गाण्याच्या क्लासला घालूया, त्याचबरोबर कॉम्बॅट स्टाईल किकबॉक्सिंग, कॉम्बॅट म्हणजे सेल्फ डिफेन्स नाही म्हणते मी, अग्रेसिव्ह फायटिंग म्हणते.
करेक्ट, म्हणजे सुरक्षितता नाहीच आहे.
आपण तसं करायला हवंय का? म्हणजे
गिरीजा, गिरीजा तू आपल्याबरोबर थांब.
करायला हवंय का?
शिवसेनेच्या नेत्या निलमताई गोऱ्हे आता आपल्याबरोबर आहेत. निलमताई, मुलींना असुरक्षित वाटतंय, स्वतः गिरीजा देखील सांगतेय गेल्या काही वर्षांमधली ही परिस्थिती अजूनही बदलत नाहीये.
मला असं वाटतं पण चर्चगेटमधली घटना आणि सीएसटी मधली घटना दोन्हीमध्येही मुलींनी जाऊन तक्रार केली. या चर्चगेटच्या घटनेमध्ये तर त्या मुलींनी पाठलाग केलाय, ही खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं.
हम्म.
कारण धाडस या मुलींचं वाढतं आहे आणि रडणं तर एक स्वाभाविक प्रतिक्रिया येते, डोळ्यात अश्रू येतात, कारण आपल्याला का हा माणूस असं वागला, हलकटासारखा हा शब्द मनामध्ये येतो. परंतु स्वसंरक्षणाची अकॅडमी चालवतोय आपण मुंबई महानगरपालिकेत सत्तावीस हजार पेक्षा जास्त मुलींना शिक्षण दिलंय.
नाही नाही पण प्रश्न हा आहे की मुली सजग झालेल्या आहेत, पण सुरक्षा यंत्रणा कुठे?
मला असं वाटतं आता काय माहितीये का, तुला मी मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं तर करू शकतेस, पण सुरक्षा यंत्रणा वाढावी यासाठी सातत्याने आमचा पाठपुरावा चालला आहे. पण मला वाटतं हा फक्त महिलांचा प्रश्न नाहीये, राजकीय इच्छाशक्तीचा प्रश्न आहे.
हम्म.
आणि आज आम्ही एक दोन तीन महिला आमदार सोडल्या तर किती आमदार याचा पाठपुरावा करतात हे त्यांचं त्यांना माहिती आहे. पण आमदारांपेक्षा सुद्धा मला असं वाटतं की रेल्वे पोलीस असतील आणि हे जे पुरुष आहेत असे कुठेही जाऊन काही कृत्य करणारे, त्यांना जाब विचारण्याची त्यांच्या कुटुंबातले लोक आहेत, समाजातले घटक आहेत, सगळ्यांनी मिळून त्या लोकांच्या वरती दबाव आणला पाहिजे. हा फक्त महिलांचा लढा नाहीच आहे. पुरुष जोपर्यंत नीट वागत नाहीये तोपर्यंत समाजामध्ये या घटना परत परत घडणार आहेत. आणि असा काहीतरी दबंगपणा करायचा, कुठेतरी तिला स्पर्श करायचा आणि पळून जायचं, हा जो भेकडपणा प्रत्येक ठिकाणी चालतो आहे.
हम्म.
आणि मी स्वतः निदान मला तीस चाळीस उदाहरणं माहिती आहेत की आमच्या कार्यकर्त्यांनी मी स्वतः पाठलाग करून अशा लोकांना आम्ही मारलेलं आहे, बडवलेलं आहे.
हम्म.
मग परत समाजाचा एक घटक म्हणतो तुम्ही कायदा हातामध्ये का, मग महिलांनी प्रतिकार केला. मी तर
नाही निलमताई, मी हा प्रश्न तुम्हाला याच्यासाठी विचारला की तुम्ही सध्या सत्तेत आहात आणि म्हणूनच तुमच्याकडून आम्हाला खूप खूप अपेक्षा आहेत. आशा करूयात की या सगळ्या संदर्भात सरकार काही पा
मी सत्तेत मी एक आमदार आहे फक्त, मी मंत्री नाहीये का मी गृहमंत्री नाहीये, मी एक आमदार आहे.
नाही पण तुम्ही प्रश्न उपस्थित करावा, तुम्ही महिलांच्या बाजूने लढावं एवढी माफक अपेक्षा आहे.
त्याच्यावर बोलतो.
निलमताई, खूप खूप धन्यवाद तुम्ही एबीपी माझाकडे प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. त्याचबरोबर आता राष्ट्रवादीच्या नेत्या चित्रा वाघ आता आपल्याबरोबर आहेत. चित्राताई, वारंवार अशा घटना घडतायत, तर रेल्वे स्थानकांवरती सीएसटी असू देत किंवा चर्चगेट असू देत, मुली सजग झालेल्या आहेत, मात्र सुरक्षा यंत्रणा गायब झाल्याचं दिसतंय.
नाही, खरंच अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे की आज सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत. गेल्या काही दिवसांपासूनच्या जर आपण घडणाऱ्या घटना जर आपण पाहिल्या तर त्याच्यामध्ये तीच गोष्ट अधोरेखित होते.
हम्म.
बऱ्याचदा तर असं होतंय की पोलिसांकडे म्हणजे पोलीसच हजर नाही. तुम्ही बघितलं पंचवटी एक्सप्रेसमध्ये जो प्रकार घडला, जीआरपी आणि आरपीएफ कोणीच तिथं अवेलेबल नव्हतं.
हो.
अशा वेळेला जर तातडीची गरज लागली तर त्या महिलांनी जायचं कुठे?
हो.
शेवटी ह्याची सामाजिक विकृती ही आहे, परंतु सरकारची काही जबाबदारी, काही कर्तव्य जी ठरलेली आहे त्याच्यामध्ये कसूर होतोय, त्याच्यामध्ये कोण लक्ष घालणार? आता मी निलमताईंचा कोट ऐकला की त्या म्हणतात की मी मी सत्य नाही काय म्हणाल्या असं काय म्हणाल्या त्या, परंतु मला एक असं म्हणायचं की तुम्ही जरी मंत्री नसलात, म्हणजे माझी मनोमन इच्छा आहे की नीलमताईंना तिथं मंत्रीपद मिळावं, चांगलं काम होईल, परंतु तुम्ही नसलात तरी नीलमताई तुम्ही सत्तेमध्ये आहात, तर यावेळेला तुम्ही सरकारकडे या गोष्टी लावून धरल्या पाहिजे.
हा.
आज महिलांच्या सुरक्षेची ज्या पद्धतीने धिंडवरे निघताय हे अतिशय वाईट आहे आणि हे योग्य नाही, याच्यात राजकारण नाही.
हम्म हम्म विरोधी पक्ष म्हणून तुम्ही हा मुद्दा उपस्थित करणार आहात, आता काय करणार आहात तुम्ही?
परंतु आम्ही तर आम्ही आम्ही तर निश्चितपणे याची विरोधी पक्ष म्हणून आम्ही याची दखल घेणार आहोत. आम्ही याच्या विरुद्ध आवाजही उठवणार आहोत.
हम्म
एवढंच नाही तर सभागृहामध्ये सुद्धा, दोन्ही सभागृहांमध्ये सार्वजनिक सुरक्षा सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये महिला सुरक्षित नाही याच्यावरती आमचे नेते सुद्धा तिथे आवाज उठवतील आणि रस्त्यावरती कार्यकर्ता म्हणून आम्ही सुद्धा उठवणार आहोत.
हम्म हम्म चित्राताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाकडे ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. तर नेत्यांचं म्हणणं आहे की या सगळ्या संदर्भात आम्ही आवाज उठवू, मात्र तरुणी सजग झालेले आहेत, एवढी एकच जमेची बाजू सोडली तर ही मानसिकता बदलायला हवी. आणि बेसिक प्रश्न आहे की सुरक्षा यंत्रणा कुठेच पाहायला मिळत नाहीये. महत्वाची स्थानकं आहेत ही दोन्ही, कुठलं एखादं छोटं स्थानक नाही की ज्या ठिकाणी असा एखादा प्रकार घडला असेल तर आपण कदाचित त्याच्याकडे दुर्लक्ष करू शकू. दुर्लक्ष करण्याजोगी ही गोष्टच नाहीये. त्या मुलीच्या जर अंगावर जीवावर बेतली असती एखादी घटना, तो तरुण, दोन्ही घटनांमधले ते तरुण जर मागे फिरून तिच्यावरती आले असते तर मात्र त्या तरुणीने जायचं कुठे? तिने तिच्या तिने एक मोठं पाऊल उचललेलं आहे, तिने त्या ठिकाणी त्या तरुणाला पकडून दिलेलं आहे, मात्र तिच्या सुरक्षेसाठी त्या ठिकाणी कोण येणार हा सगळ्यात महत्त्वाचा आणि बेसिक प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे रेल्वे पोलीस काय करतायत या सगळ्या संदर्भातले प्रश्न आता उपस्थित होत आहेत.